जय काडसिद्ध. खरं म्हणजे ना, आपल्याला आपल्या परंपरेचा, आपल्या घराण्याचा हा अभिमान असतोच, कळलं की नाही? पण नुसता अभिमान ठेवून उपयोग नाही आहे. आपल्या पूर्वजांनी जे जे काय आपल्याला सांगितलं त्याप्रमाणे आपलं आचरण व्हायला पाहिजे. ती परंपरा आपण सांभाळायला पाहिजे. आणि ह्या वेळेला मला आठवण येते, कळलं ना, ॲडव्हो ॲडव्होकेट सौ मीनाताईंची. कारण काय झालं, मीनाताई नेहमी म्हणायच्या, धन्य धन्य आमच्या राधाजी. कारण राधाजींना सिद्धरामेश्वर बाप्पा सापडले आणि सिद्धरामेश्वर महाराजांना महाराजांकडून राधाजींनी अनुग्रह घेतला. तर ही गोष्ट मी संक्षिप्तपणे आपल्याला सांगणार आहे. काय झालं की श्री विष्णुपंत तेंडुलकर म्हणजे राधाजींचे यजमान, हे त्यावेळी त्या काळामधले सारस्वत बँकेचे फाउंडर मेंबर आहेत. आणि ते आपल्या म्हणजे त्यांची पंप स्टँडर्ड पब्लिशिंग कंपनी होती आणि अनेक प्रकारची जी धार्मिक पुस्तकं आहेत तर त्या पुस्तकांचा ते व्यापार करायचे. आणि इतकंच नाही, त्या काळात ते परदेशात सुद्धा जायचे. पण कर्मधर्म संयोगाने काय झालं, ते जेव्हा परदेशी असताना त्यांचा मुलगा त्याचं देहावसान झालं. ते जेव्हा ते जेव्हा परत आले आणि त्यांना कळल्यानंतर ह्यांनीही देह सोडला त्याच धक्क्याने. आणि पुढे आता काय झालं, राधाजी आणि राधाजींच्या पदरी तीन मुली, कळलं ना, सात पाच तीन अशा वर्षांच्या. पण त्यावेळेला काय झालं, राधाजी खंबीरपणे राहिल्या, खंबीरपणे उभ्या राहिल्या. योगायोगाने काय झालं, एक साडीवाला त्यांच्याकडे यायचा. त्यांनी सांगितलं, ताई तुम्ही अशा रडू नका, रडू नका. आणि त्यांनी माधवबागेमध्ये सिद्धरामेश्वर महाराजांची प्रवचन व्हायची, कळलं ना, तिथे जायला सांगितलं. आणि मग सिद्धरामेश्वरांकडे ते जायला लागल्या. आणि एकोणीसशे अठ्ठावीसच्या चातुर्मासामध्ये राधाजी आणि ह्या तिन्ही मुली म्हणजे मनोरमाताई, कमळाताई आणि अनुसयाताई, ह्या तिन्ही म्हणजे या चौघांनीही एकाच दिवशी अनुग्रह घेतलेला बघा. आणि त्यावेळेला सिद्धरामेश्वर महाराज काय करायचे, त्यांनी ना दुपारची वेळ खास महिलांसाठी ठेवली होती, सोयीची व्हावी म्हणून. आणि महिलासुद्धा आपला प्रपंच सांभाळून त्या प्रवचनाला जायच्या. आणि राधाजी सुद्धा ह्या तीनही मुलींना घेऊन तिथे रेग्यु नियमितपणे प्रवचनाला जात होत्या बघा. आणि त्यावेळेला आपल्या ह्या मनोरमा ताई म्हणजे ज्यांना सिद्धरामेश्वर महाराज प्रेमाने मनोबाळ म्हणून म्हणायचे, आणि त्यावेळेला त्या तिथे अभंग वगैरे म्हणायच्या. पुढे काय झालं, ह्या मनोरमा ताई ज्या आहेत, माई आजी, त्यांना आम्ही माई आजी म्हणतो, त्या डॉक्टर झाल्या. एकोणीसशे बेचाळीसच्या डॉक्टर बघा, गव्हर्नमेंट मेडिकल ऑफिसर त्या होत्या. पण त्यांनी संपूर्ण आयुष्य सिद्धरामेश्वर महाराजांच्या सेवेमध्ये घालवलं. आणि ही सगळी जी नातवंड जी आहेत, कळलं ना, ह्यांना ह्यांचं ह्यांना त्यांनी उत्तम संस्कार दिले. म्हणजे मला मी अभिमानाने सांगतो, कारण आमच्याकडे पण माई आजी पंधरा वर्ष राहिल्यामुळे आमची तेजस्विनी जी आहे तिला सुद्धा संस्कार जे मिळाले माई आजींकडून मिळालेले आहेत. म्हणजे मला काय सांगायचं बघा, म्हणजे त्यावेळेला राधाजींनी हे जे कार्य केलं, म्हणजे खरं म्हणजे मुली तीन मुली पदरामध्ये आहेत आणि अशा स्थितीमध्ये, कळलं की नाही, पण त्यांनी ते धैर्याने उभे राहिले बघा.
म्हणजे मी मला मी हे का सांगू शकतो बघा, संसारामध्ये संसार चक्रामध्ये अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होणारच. पण जर आपण संत संघात गेलो, संतांच्या आश्रयाला गेलो तर ते आपलं कसं कसं बदलून जातं बघा. आणि आपला संसार सुद्धा फुलासारखा व्हायला लागतो, फुलासारखा संसार होऊन जातो. कळलं की नाही? आणि तो राधाजींनी करून दाखवला. ह्या पहिल्या म्हणजे मोठी मनोरमा ताई ज्या डॉक्टर झाल्या, नंतर कमळा ताई सुद्धा त्यावेळेला मॅट्रिक्युलेट झाल्या. कळलं म्हणजे. आणि ह्या कमळाताईंच्या मुली म्हणजेच ॲडव्होकेट मीनाताई, आणि आत्ता बघा पूज्य शोभाताई. शोभाताईचं कार्य बघा ना आता, किती सुंदर भव्य आणि दिव्य कार्य करायला लागल्यात त्या. कळलं की नाही? म्हणजे महाराजांचं सध्या मुंबईमध्ये जे कार्य करतायत, कोण करतायत? शोभाताई करतायत. म्हणजे ही परंपरा कुठून? राधाजीपासून परंपरा आहे. म्हणजे मला अभिमान वाटतो की अशा ह्या परंपरा आपण टिकवायला पाहिजे, टिकवायला पाहिजे. मी सुद्धा हे सगळं का सांगतो? अहो हे करा करा करा, कारण हे केल्यानं तुम्हाला कळेल संसारामध्ये कितीही दुःख असली, कितीही संकट असली तरी सुद्धा सद्गुरूच्या कृपा आशीर्वादाने ह्यातून आपण तरून जाऊ शकतो आणि संसार सुद्धा सुखाचा करू शकतो. आणि हे कुणी दाखवलं? हे राधाजींनी दाखवलं बघा. एकोणीसशे पंचावन्नच्या दरम्यान त्यांनी देह सोडलेला आहे. कळलं की नाही? पण कसं झालं बघा, तिन्ही मुलींना छान सुंदर संस्कार दिले, कळलं ना, परंपरा सांभाळली. आणि हा नातवंड सुद्धा बघा आता, कळलं, शोभाताई म्हणजे नात ना नातच झाली ना, पण बघा कसं कार्य करतायत. म्हणजे हे कधी शक्य होतं? जर आपण सद्गुरू भगवंतावर विश्वास ठेवला तर. आणि मदभाग्याने, म्हणजे मी असं भाग्य समजतो, भाग्य समजतो, कारण आज काय झालं, मी अनेक पाहतो, खूप ठिकाणी पाहतो. आणि आता तर मी सध्या नैनितालमध्ये आहे. नैनितालमध्ये असल्यामुळे बघा हरिद्वार, ऋषिकेश इथे इथे जातो, फिरतो, पाहतो, अनेक गोष्टी पाहतो. पण सिद्ध काडसिद्धेश्वर महाराजांसारखा आत्मज्ञानी महापुरुष नाही, विरळा विरळा. कळलं की नाही? असे महापुरुष भग मदभाग्याने आपल्याला सापडतात बघा. सिद्धरामेश्वर महाराज, काडसिद्धेश्वर महाराज, भाऊसाहेब महाराज, गुरुलिंगम महाराज, म्हणजे आपली ही जी परंपरा भव्य आणि दिव्य परंपरा आहे, लक्षात घ्या. आणि आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा शिवशंकरापासूनची ही परंपरा आहे. कळलं की नाही? कारण मच्छिंद्रनाथां हे नवनाथ आहेत की नाही, तर मच्छिंद्रनाथामधलेच रेवणनाथ. तर रेवण तीर्थ जे आहे, रेवणनाथ जे आहेत हे पहिले काडसिद्धेश्वर, आणि आपले गुरु काडसिद्धेश्वर महाराज ह्याच पीठावरचे सव्वीसावे अधिपती. कळलं की नाही? म्हणजे अशी ही जर परंपरा, भव्य आणि दिव्य परंपरा जर आपल्याला लाभली तर आपण ज्ञानदृष्टीने शुद्ध ज्ञान प्राप्त करू शकतो आणि आनंद हे करू शकतो. आणि मी मुक्त आहे हा आपला भाव पक्का होत जातो, पक्का भाव जातो. म्हणून महाराजांनी म्हटलं ना, अरे मी आत्मा आहे असं म्हणा आणि माझी माझी सगळी तुम्ही मुलात आणि तुम्हाला मरणच नाही आहे, महाराज म्हणायचे. आणि तुमच्यासारखे जर शिष्य मला मिळणार असेल तर मी हजारो जन्म घ्यायला तयार आहे. आणि मी सुद्धा अभिमानाने सांगतो की काडसिद्धेश्वर महाराजांसारखे जर गुरु मिळणार असतील तर मी सुद्धा हजारो जन्म घ्यायला तयार आहे. पण एकच निश्चय, मी आत्मा आहे. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.